नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, कालचा साड्यांचा लाईव्ह आपला खूप छान झाला, पण प्रत्येक मैत्रिणीने लक्षात ठेवा, काल सगळ्यांच्या साड्यांवर नावं घातलेली आहेत, त्याच साड्या मागा आणि पटपट पटपट मला पत्ते द्या, म्हणजे आजच्या आज सगळ्या साड्या तुमच्या कुरिअर होतील. त्याचप्रमाणे आणखीन काही ब्रेसलेट असतील, काहीही जे राहिलेलं आहे त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. तुम्ही जास्त वेळा हाय करा, मी बिलकुल रागवत नाही. हायच्या शेवटी मी तुम्हाला सांगत असते की आता मला सांगा, मी तुमच्या नंबरवर आलेली आहे, तुम्हाला काय पाहिजे ते, कारण वर हाय करून जाताना माझ्या डोळ्याला त्रास होत असतो, म्हणून मी तेवढं सांगत असते. तर प्लीज तेवढं काम माझ्यासाठी करत जा. शक्य तितक्या चटकन आणि शक्य तितक्या पटकन तुमच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत कशा पोहोचतील याच्यासाठी मी 24 तास विचार करत असते आणि कामही करत असते. त्यामुळं काळजी करू नका, विश्वास ठेवा. प्रत्येकाच्या ऑर्डर प्रत्येकापाशी रोजच्या रोज जात असतात आणि तुम्हाला स्टेटसला त्यांचे नावं पण टाकली जात असतात की आपण रोज किती कुरिअर करतो. तर चला, ते फक्त ह्याचं असतं आणि पोस्टाचं लांबच असतं, फक्त कुरिअरच्या तेवढ्या पावत्या असतात. चला, आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी की कोणाचे चप्पल आणि कोणाचे कपडे कधीच का घालू नयेत, कोणते ग्रह खराब होतात आपले त्यामुळं, आणि त्यामुळं आपल्याला काय काय त्रास होतो, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. पण त्याआधी काल एक कमेंट होती, त्याचं उत्तर मला द्यायचं आहे की एक कमेंट अशी होती, ताई आम्ही लाखो व्हिडिओ पाहिले, ताई आम्ही कुलपाचे लाखो व्हिडिओ पाहिले, जे शुक्रवारच्या दिवशी कुलूप देवाऱ्यात देवळात एखाद्या द्यायचं आणि मग ते कुलूप उघडलं गेलं तर किस्मत का ताला खुल गया, असं ते म्हण आहे किंवा शास्त्रात आहे, काय आहे तो उपाय आहे, पण सगळ्यांचा एक आहे आणि तुझा वेगळा आहे, तर आम्ही नक्की काय करायचं? मी सांगितलं तुमची इच्छा, तुम्ही काय करायचं ते. पण मी अशी का सांगते की जो उपाय आहे शुक्रवारी मंदिरामध्ये कुलूप नेऊन ठेवायचं का शनिवारी नेऊन ठेवायचं, तो उपाय जो आहे तो सगळेजण काय सांगतात की कुलूपवाल्याकडं जायचं, त्याच्याकडनं कुलूप घ्यायचं आणि ते मंदिरात नेऊन ठेवायचं. पण माझ्या स्वतःचा गेल्या 20 एक वर्षापूर्वी समजा किंवा 17-18 वर्षापूर्वी समजा, मला स्वतःला जो अनुभव आला त्याच्यावरनं मी ही रेमेडी बदलली आणि मी प्रत्येकाला ती रेमेडी मला विचारणाऱ्या माणसांना मी सांगते की ही रेमेडी अशी करा, का करा. आता सांगते की एक 17-18 वर्षापूर्वी ज्यावेळी माझं घर बांधायचं चाललं होतं, म्हणजे 16 वर्षापूर्वी साधारण घर बांधायचं चाललं होतं, तेव्हा अनेक अडचणी आम्हाला घर बांधताना येत होत्या आणि त्यावेळी मला हा उपाय करायचा होता किंवा ज्यांना मी गुरु मानते त्यांनी मला हा उपाय करायला सांगितला होता. सेम असाच सांगितला होता, जे बाकीचे लोक सांगतात तसाच सेम त्यांनी मला उपाय सांगितला होता. आम्ही दोघांनी बरोबर ते शुक्रवारी कुलूप आणलं, रात्रभर ठेवलं, आमच्याच इथल्या जवळच्या देवळामध्ये ते नेऊन पण ठेवलं. पण एक 4 दिवसांनी आम्ही तिथं गेलो, त्यावेळी त्या देवळाचे जे गुरु होते, गुरुजी होते, त्याच गुरुजींनी आम्हाला तेच कुलूप आमच्या हातात दिलं आणि सांगितलं की गुरुजी म्हणजे आपल्या दाजींना तुमच्या <laughs> म्हटले की गुरुजी इथं देवळात कोणीतरी कुलूप ठेवून गेले आणि ते पण बंद, ह्याचा अर्थ काय, काय आपल्या देवाला काही त्रास आहे का ह्याच्याबद्दल किंवा काय असं. त्यावेळी दाजींनी त्या कुलपाला हात पण नाही लावला, तिथंच ठेवले आणि मला घरी येऊन सांगितलं. मग आम्ही त्या दिवशीपासनं हे ठरवलं की जर ते कुलूपच बंद असेल तर तुमचा किस्मत का ताला कोण खोलेगा, कोण चावी फिरवणार. म्हणून मग मी ही रेमेडी का अशी चालू केले की तुम्ही दुकानदाराला सांगा हे कुलूप चालू आहे का हे तू बघ, तुझा तू हाताने हे कुलूप चालू आहे का आम्हाला दाखव, ते बंद कर आणि मग आम्हाला ते कुलूप तू दे, म्हणजे काय होईल, तिथं जाऊन बरोबर किस्मत का ताला खुल जाएगा. म्हणून माझी सगळ्यात वेगळी रेमेडी आहे यूट्यूबवर की आधी तुम्ही त्या दुकानदाराला सांगा, तो उघडून बघा, तिथंच पॅक करा आणि मग तुमच्या हातात घ्या आणि मग तुम्ही पैसे द्या त्याला. हातात घेतल्यावर पैसे द्या आणि मग मात्र पुढची रेमेडी सगळी तुम्ही करा. कारण हे स्वतः घडलेलं आहे म्हणून मी ती रेमेडी स्वतःच्या अभ्यासानं बदललेली आहे, म्हणून सगळ्यांपेक्षा वेगळी रेमेडी माझी कुलपाची ती आहे. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ते म्हणजे चप्पल आणि कपडे कोणाचे घातल्यावर काय होतो आणि कोणता ग्रह कसा बदलतो याबद्दलची माहिती. आता जे गोरगरीब आहेत यांच्या बाबतीत हा नियम लागू नाही, कारण त्यांची तेवढी परिस्थिती नसते, त्यामुळं त्यांना दुसऱ्यांचे कपडे चप्पल घालावे लागतात. ते त्यांची कर्म असतात मागच्या जन्मीची, त्यामुळे ती त्यांना भोगलीच पाहिजे, त्यामुळे त्यांना दुसऱ्याचे कपडे घालण्याशिवाय किंवा चपला घालण्याशिवाय त्यांना काहीच हे नसतं. पण आपली परिस्थिती तशी नाही आहे. ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी मैत्रिणींचे ड्रेस आणणं, ड्रेस घालून लग्नाला जाणं, मैत्रिणींच्या साड्या आणणं, त्या घालून कुठंतरी बाहेर फिरायला जाणं, असे जे प्रकार करतात त्याच्यामुळं आपण आपलेच ग्रह हे करून घेतो की त्या ग्रहांची क्षमता एकाची वाढवतो एकाची घटवतो असं होतं. तर कधीच कोणाचे कपडे गरजू आहेत ते सोडून कधीही कुणाचे कपडे वापरलेले जुने कपडे की बाबा चला आता मला हा ड्रेस कमी पडतोय म्हणून मी माझ्याच बहिणीला दिला किंवा माझ्याच यांना दिला, असं ज्या तिला गरज नाहीये. समजा तुम्ही माझी बहीण आहे, तिला काही गरज नाही, ती पण तिच्याकडे सगळा कपडा लत्ता आहे, तरी पण मी 8-10 वेळा घातलेला ड्रेस तिला दिला तर तिथं माझा पण ग्रह खराब होणार आहे आणि तिचा पण ग्रह खराब होणार आहे. म्हणून जे गरजू लोक असतात त्यांना आपले कपडे द्या, त्यांचं नशीब असतं, पण स्वतः निदान लोकाचे कपडे घालू नका, लोकाची चप्पल घालू नका. आता कपड्यांचं तुम्हाला समजलं, पण आता तुम्हाला वाटेल पूर्वी काय होतं की जेव्हा आपल्याला आपण बाळाला सुद्धा तेव्हा जुने कपडे घालत होतो, का तर तेव्हा तेवढा पैसा नव्हता, म्हणून बाळाला पहिले धुतलेले कपडे जुने कुणाचे तरी वापरायचो. पण आता मी या मताची आहे की बाळाला सुद्धा तुम्ही जुने कपडे घालू नका. ते लोकाचे धुतलेले असू देत, इस्त्री केलेले असू देत, तर अजून काही असू देत, आता सगळं मिळतं. जन्मलेल्या बाळाचं विधभराचं झबलं सुद्धा मिळतं, टोपडं सुद्धा मिळतं. आधीच घरी आणत जा, काही होत नाही. 9व्या महिन्यात घरी आणलं हे झालं, 4 दिवस तुमच्या डिलेव्हरीला राहिलेत, घरी आणा, व्यवस्थित रात्रभर पाण्यात बुडवून ठेवा, धुवा स्वच्छ, मग इस्त्री करा आणि मग आपल्या डिलेव्हरीच्या बॅगमध्ये ते भरून ठेवा कपडे. काही बिघडत नाही. लोकाचे कपडे घालून जन्माला आलेल्या मुलापासून ग्रह खराब करायचा आपल्याला आता कोणताही प्रकारचा नाही. राहूचं वर्चस्व आहे, राहू राजा आहे कलियुगाचा, त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. जुनी लोक काहीही म्हणो, तिथं विरोध करा की आम्ही माझ्या बाळांना, म्हणजे आपली नातवंड असतील आता, त्या नातवंडांना ह्यांचे त्यांचे ठेवलेलेच कपडे घालायचे नाही घालायचे का? तर पूर्वी ती परिस्थिती नव्हती की दरवर्षी लेडीजला बाळ व्हायचं, एकेका घरात 12-12 पोरं असायची, मग तेवढे पैसाही नव्हता, तेवढं काहीच नव्हतं, त्यामुळे या पोराचे कपडे त्या पोराला, त्या पोराचे कपडे त्या पोराला, असं चालू राहायचं. पण आता तो काळ नाहीये, त्यामुळं शक्यतो आपल्या न्यू बेबीला सुद्धा तुमचं तुम्ही कपडे आणून तुम्हाला वाटतंय घरात काही तर तुमची मावशी असेल, कुणी असेल दुसरी लोकं, त्यांना आणायला सांगत जा, त्यांच्या घरात धुवून ठेवत जा आणि डिलेव्हरीच्या वेळी घेऊन जात जा किंवा तिथं पोच करायला सांगा. पण शक्यतो जन्मलेल्या बाळाला सुद्धा जुने कपडे घालू नका, या स्पष्ट मताची मी आहे. कारण त्यांचा तिथंच शनी खराब होतो आणि मग जन्मापासून मूल आजारी पडायला लागतं किंवा अजून काही. जुने कपडे वापरणाऱ्या लोकांना कायमस्वरूपी हाडाची दुखणी होतात, पायांची दुखणी होतात, सतत पाय दुखणे, संधिवात होणे, हाडं ढिसूळ होणे, म्हणजे शनीचे जे कारक आहेत हे सगळे रोग त्यांना होऊ शकतात. म्हणून कधीही कुणाचे जुने कपडे ज्यांना गरज नाही की दिखावा, तुझी ही भारीतली साडी आहे ही मला लग्नाला नेसून जायची आहे, अमक्या तमक्याचं लग्न आहे, तुम्ही तिथं शनी स्वतःचा करा, शुक्र स्वतःचा खराब करून घेतलाच. चप्पल कुणाची घातली शनी खराब करून घेतलात. शुक्र आणि शनी दोन्ही ग्रह आहेत. शुक्र कशाचा कारक आहे? लक्झरी. लक्झरीमध्ये काय येतं? कपडा येतो. शनी कशाचा कारक आहे? पाय. पायामध्ये काय येते? चप्पल येते. म्हणून या गोष्टी वापरायच्या नाहीत. चप्पल घरातल्यांनी घरातल्याची घातली तर चालती का? नो, अजिबात चालत नाही. तुमची बाथरूम स्लीपर जे टॉयलेट बाथरूमला जाताना घालतात ती स्लीपर सुद्धा घालू नये, याच मताची मी आहे. मी स्वतः सुद्धा कुठेही कुणाच्याही घरी नाही, इव्हन माझ्या घरात सुद्धा टॉयलेट बाथरूमला जाताना कधीच स्लीपर घालत नाही. का? तुम्ही स्वच्छ पाण्यानं बाहेर येऊन पाय धुवा, पण 17 जणांनी निगेटिव्ह ऊर्जा आत गेलेली स्लीपर तीच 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 पुन्हा घालाल तर एकाच घरात एकाच रोगाचे 10 जण तुम्हाला नक्कीच भेटणार.
एकाच रोकाचे 10 जण, एकीचे जर पाय दुखतायत तर दुसऱ्याचे पायच दुखतील, तिसऱ्याचे सुद्धा पायच दुखतील. अख्ख्या घरात तेच दुखणं असतं. दुखण्याचं कारण असतं ती बाथरूम स्लीपर. ती बाथरूम स्लीपर ही दुखण्याचं कारण असतं, पण आपण त्याला काहीतरी वेगळं समजत राहतो. म्हणून बाथरूम स्लीपर सुद्धा ज्या व्यक्तींना गरज आहे एवढ्या आपण 4 आणि 5 ठेवू शकत नाही. ज्याला गरज आहे त्यानं वापरा, ज्याला पटतं त्यानं वापरा, नाही पटत तिकडं तुम्ही काही करा. पण माझं एक म्हणणं आहे की आपण आता जेव्हा बाहेर जातो, पब्लिक टॉयलेटला वगैरे जातो, त्यावेळी सुद्धा त्या सगळ्या निगेटिव्ह ऊर्जा असतात. आपल्या पायात आपली चप्पल जरी असली तरी बाहेर ना आल्यावर चप्पल जास्त लांब काढाव्यात, धुवाव्यात. हे जे आपल्या पूर्वी म्हणजे माझ्या आजी सासूबाईंनी तर ही शिस्तच आमच्या घरात लावून दिले की हातपाय धुतल्याशिवाय घराच्या आत यायचं नाही, भले तुम्ही कुठनं पण या आणि किती पण वेळा घरात या, पण हातपाय पहिले धुवायचे आणि मगच घरात यायचं. तर ते यासाठीच होतं. तर बाथरूम स्लीपर एकत्र एकच वापरण्यापेक्षा प्रत्येक जणांनी वेगळी वापरा. तुम्हाला जर वापरायचीच आहे तर प्रत्येक जणांना वेगळी वापरा, अन्यथा वापरू नका. बाहेर येऊन स्वच्छ पाण्यानं हातपाय साबणानं धुवा. कोणत्याही निगेटिव्ह ऊर्जा आपल्यापाशी राहत नाही आणि कोणताही ग्रह आपला बिघडत नाही, विशेषतः शनी बिघडत नाही. शनी बिघडला तर काय काय होतं हे सगळ्यांना आता माहीत झालेलं आहे. लोकांची चप्पल घालत असाल, बाथरूम स्लीपर एकमेकांची यूज करत असाल तर मग तुमचे पाय हे दुखणारच, तुम्हाला संधिवात हा होणारच, तुमची हाडं ढिसूळ होणार, तुम्हाला गुडघे दुखणार, हे सगळे त्रास तुम्हाला होणार. वर तुमच्यातली पॉझिटिव्ह एनर्जी निघून जाणार आणि ज्या व्यक्तीनं चप्पल घातली त्याच्यातली निगेटिव्ह एनर्जी किंवा त्याच्यावरचा जो काळ आलेला असतो तो तुमच्यावर येणार. मग एखाद्याचा काळ जर मरायचा आला असेल, घराच्या बाहेरचं समजा, किंवा एखाद्याच्या घरी जेव्हा आपण जातो आणि त्यांचं टॉयलेट बाथरूम यूज करतो त्यावेळी त्यांची तिथली चप्पल घालून आपण आत जातो, त्यावेळी काय असतं, त्यांच्यावर काळ आलेला असतो तो आपण आपल्याकडं घेऊन येतो. स्लीपर घातली आहे, पाय कशाला धुवायचे, हे आता आजकालचं हे झालेलं आहे तुमचं, तर हे करू नका. ऐका बंगालवाले सगळे येतील आता इथं ओळी ओळीने एक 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 जण. तर अजिबात कोणाची चप्पल वापरू नका, जेवढं शक्य आहे तेवढं. ज्यांची परिस्थिती नाही, जे गोरगरीब आहेत, जे गरजू आहेत त्यांच्यासाठी हा नियम नाही. त्यांना जे देवानं त्यांच्या नशिबात दिलेलं आहे ते त्यांना भोगलं पाहिजे. पण आपण सर्वसामान्य कष्ट करून जगणारी जनता जी आहे त्यांनी कधीही या गोष्टी करू नयेत. जुने कपडे लोकाचे आणलेले वापरू नयेत, कुणाच्या मैत्रिणीचे ड्रेस आणलेले वापरू नयेत, शक्यतो एकमेकींचे कपडेच वापरू नयेत. या हे शास्त्र सांगतं किंवा या मताची मी आहे की जे काही असेल ते आपलं आपलं फाटकं असेल तरी त्याला धुवा, शिवा, इस्त्री करा, घाला, पण लोकाचे कपडे घालू नका, लोकाची चप्पल घालू नका. यामुळं शुक्र आणि शनी दोन्हीही आपले बाद होतात आणि त्याची फळं आपल्याला मिळत नाहीत. शुक्र बर्बाद झाला तर आपली लक्झरी निघून जाते, आपला पैसा निघून जातो. शनी बर्बाद झाला तर आपलं शरीर निघून जातं. या दोन्ही गोष्टी घडतात. म्हणून आज सांगितलेलं कुलूप, चप्पल आणि कपडे हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. हे कधीही कुणाचे कुणीही यूज करू नका. कुलपाचं मी का असं सांगते हे त्या मॅडमलाच कळलं असेल की माझी रेमेडी का वेगळी आहे ते. तर चला परत व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. पण वरती दिलेल्या नंबरवरती कालच्या सारिका लाईफस्टाईलवरचं साड्या आणि अजून तुमचं काही राहिलेलं ब्रेसलेट हे जे काही आहे त्याचं हाय करून नंबरवरती घ्या. 56 वेळा हाय करा, 2000 वेळा हाय करा, पण हाय करून नंबरवरती घ्या. त्यावेळीस तुमचा नंबर लागेल. तुम्ही जर ऑर्डर केली आणि शांत बसलात तर तुमचा नंबर लागणार नाही. कधीपर्यंत नंबर घ्यायचा? जोपर्यंत मी सांगत नाही तुमचं कुरिअर केलं आहे किंवा उद्या करत आहे, त्याच्यानंतर नंबरवरती घ्यायचा नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या लोकांचे नंबर येऊन त्यांना चान्स मिळू दे. एकट्या एक एकच बाई मला दिवसभर छळत राहते, म्हणजे 756, 856 असे मेसेज करत आणि मी तिच्या प्रत्येक प्रश्नाला काहीतरी फालतू उत्तर देत राहायचं असं होतं. त्यावेळी मी ब्लॉक करते, कारण मला महत्त्वाचं आहे काम माझं, ना की कुणाची फालतू उत्तरं. फालतू उत्तरांना व्हिडिओ इथं ठेवलेला असतो, सगळे उपाय इथं आहेत, सगळं आहे इथं, इथं येऊन बघत जा. बरं, तुम्हाला हा व्हिडिओ सापडत नाही म्हणून ताई लिंक दे, तो व्हिडिओ सापडत नाही म्हणून ताई लिंक दे, तर खूप सॉरी, माझ्याकडं तेवढा वेळ नाही की मी तुम्हाला माझ्याच व्हिडिओच्या कुठल्या काढून लिंक तुम्हाला देईल म्हणून. तर तुम्हीच शोधत जा, तुम्हीच बघत जा, माझ्याकडं खरोखर तेवढा वेळ नाही. तर गुरुवारपासनं, आज आहे सोमवार, गुरुवारी मी संपूर्णपणे, गुरुवारच्या आधी जर तुमचे मला मेसेज पडले असतील की ताई आम्हाला करायचं आहे बुक, तर मी बुकिंग घेईन. पण गुरुवारच्या नंतर मी एकही ब्रेसलेट बुकिंग घेणार नाही. बुकिंग स्टॉप होत आहे गुरुवारी रात्री 12 वाजता. तोपर्यंत तुम्ही पैसे पे करू शकता, तोपर्यंत तुम्ही बुकिंग करू शकता. पैसे किती आहेत मला विचारू शकता. गुरुवारच्या नंतर पूर्णपणे राशी ब्रेसलेट हे स्टॉप आहे, त्याच्या पुढं मी एकही ब्रेसलेट कोणालाही देणार नाही, हे संपूर्णपणे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांना बुक करायची त्यांच्यापाशी हे 4-5 दिवस आहेत. आपले नंबर वरती घ्या, विचारा. टेटसला रोजच्या रोज मी किमती वगैरे सगळं सांगत आहे, टेटस बघा आणि आपली राशी ब्रेसलेट बुक करा. राशी ब्रेसलेट तुमच्यापर्यंत पोचू शकतात फेब्रुवारीच्या 25 तारखेपर्यंत तुम्ही यूज करू शकता. तोपर्यंत मी सुद्धा तुम्हाला रेकी देऊ शकते, त्याच्या पुढं नाही. गुरुवारी मी बुकिंग बंद करत आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. तर चला, टाटा, बाय बाय.